तर मंडळी आता मी गणेशनगरमध्ये आलो आहे. गणेशनगरमध्ये कुठं जायचं आहे? खारगंगेला ना?
हां,
खारगंगे.
मग त्या देवीचं रूपांतर मोठ्या मूर्तीमध्ये झालं आणि ते नवरात्र उत्सव हा मोठ्या हौशेने आणि मौजेने साजरा केला जातो. त्याच्यानंतर काही भक्तांच्या नवस होते की म्हणजे पूर्ण करण्यासाठी आम्हाला एकविरा जायला लागायचं. त्याच्यानंतर मग असं हे आलं की.
नमस्कार मंडळी, मी विवेक चव्हाण, आपल्या कोकणी विवेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज वार शनिवार 3 फेब्रुवारी आहे. आपल्या वडाळा विभागामधून प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आई एकविरा देवीचे पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. आई एकविरा देवीचे पदयात्रेचे हे नववे वर्ष आहे आणि तोच उत्साह तोच जल्लोष याही वर्षी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि ही पदयात्रा वडाळा ते श्री क्षेत्र कार्लापर्यंत जाणार आहे. आणि हे 4 दिवस होणार आहे, 3 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत. जाऊया गणेशनगरमध्ये आई एकविरा देवीच्या पदयात्रेला. तर मंडळी आता मी गणेशनगरमध्ये आलो आहे. गणेशनगरमध्ये कुठं जायचं आहे? खारगंगेला ना?
हां,
खारगंगेमध्ये जातोय.
इथे आपलं एकविरा देवीचं देवस्थान आहे गणेश नगरमधलं, तिकडे आपण चाललोय.
तिथं हां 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 तर तिथे पूजा चालू आहे प्रथम, त्याच्यानंतर पालखीला पदयात्रेला निघणार.
चला. हां,
तर मंडळी आपला हा दादा आहे. पहिला निलानभाईने काय ते तो जेवणाचे भांडी गाड्याला दाखवायला गेला स्टोरेज.
टोप भांडी काढायला आपली स्टोरेजमध्ये
तर मी बोललो चल आधी इथं जाऊया पहिला, ते कारण तिकडे पूजा आहे. पूजा झाली तर हे व्हिडिओमध्ये आपल्याला मेन पूजाच पाहिजे. तर चाललो आहे आता आपण खारगंगेमध्ये पूजेसाठी.
भेटूया.
भेटूया कशाला, आता सुरुवातच करूया.
इथे काय करतात? इथे हे का करतात? इथे पूजा झाली पालखीची आपल्या, नंतर मग इकडे आपली मिरवणूक निघेल.
माहिती हा दे व्यवस्थित. गणेश वाघमारे, पालखी
हां तर सांग, हे वर्ष म्हणजे किती वर्षापासून स्टार्टिंग झालं?
पालखी आमची आता 9वा वर्ष आहे. आम्ही प्रथम 1916 2016ला पहिला वर्ष होता आमचा पालखीचं. असं की आम्ही हां आमच्याकडे म्हणजे आम्ही सर्व मित्रमंडळी आम्ही बसून असं एक विचार केला.
आणि कुणी गेले?
जर म्हणजे 5-6 वर्ष आम्ही चाललेला विचार की आम्ही पालखी काढणार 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 असं बोलताना चला बसलो, विचार केला की आपण चालत जाऊया. 7-8 पोरं आम्ही विचार केला की जाऊया चालत. पण काय आलं, आम्ही 7-8 विचार केला जाणार, तर एक 15 दिवस आम्ही विचार करून तारीख ठरवली आणि नंतर सांगितलं की पोरं आणखीन पोरं वाढले आमच्याकडे. मग आम्ही सर्व पूर्ण आमच्या गणेश नगर आमच्या जो बाजूला शंकरवाडी आहे ते सर्वांना आम्ही विचार केलं की सर्वांना सांगितलं की एकत्र या, सर्वांना आमंत्रण केलं, आम्ही सर्वांना लेटर दिलं आणि आम्ही सर्व एकत्र जमलो आणि तशी आम्ही एक कमिटी निर्माण केली.
हां.
त्याच्यामध्ये मला अध्यक्षपद दिलं सर्वांनी मिळून आणि ज्या ज्या मंडळाचे जे आमच्या इथे आले त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही या सामील व्हा, त्यांना आम्ही सर्व पद दिले प्रत्येकाला. आणि आम्ही पहिल्या वर्षी सहज अशी 35 पोरं 16ला 2016ला हे 9वं वर्ष आमचं.
कोणते वर्ष? 2016. आता हे किती वर्ष झालं?
आता आमची आता पहिली वेळी 35 पोरं होती, नंतर 50, 60, आता 150च्या वर गेलेले आहेत असं आहे.
हां, वाढत चाललं. आता प्रतिसाद किती आहे?
हां, आता पण तिथं खूप आहे.
प्रतिसाद किती आहे आता? खूप आहे. जल्लोष जल्लोष तर मोठ्या प्रमाणात आहे.
आता आता जल्लोष तर आहेच, तुम्हाला तर बघायला भेटेलच संध्याकाळी, तुम्ही बघा.
आपल्याला संध्याकाळी बघायला भेटेल संध्याकाळी जल्लोष.
आणि ह्याच माध्यमातून आम्ही गोविंदा पथक सुद्धा काढला, साई एकविरा गोविंदा पथक, जे पहिलंच वर्ष होतं.
हां हां,
हां,
गणेश वाघमारे आणि सहकारी सगळे बालगोपाल ह्यांनी मिळून एक गोविंदा पथक काढला, जे पहिल्याच वर्षी 7 थर मानवणार असून एक चांगलं नाव केलं आम्ही.
पहिलं मंडळाचं नाव आई एकविरा देवीचं आता श्री साई झालं.
श्री साई एकविरा. हां, श्री साई. हां, आम्ही म्हणजे पहिलं प्रथम
ओके.
पदयात्रा मंडळ होतं.
पदयात्रा आम्ही साई पालखीत जायचो.
हां
आमच्या तिथून ते बी 10 वर्ष आम्ही चालत गेलेलो आहे साई पालखीत.
हां,
नंतर आम्ही विचार केला की चाल शिर्डीला जातो, चला आईच्या भेटीला जाऊया सर्वांनी. आणि आम्ही विचार करून आम्ही सर्वजण आईच्या भेटीला म्हणून जाऊया आणि तो विचार घेऊन आम्ही ही पदयात्रा चालू केली.
चालू केलं. याही वर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटतोय आणि जल्लोष तर होणार आहे आणि उत्साह अजून म्हणजे चेहऱ्यावर सर्वांच्या दिसतोय.
जल्लोष तर होणारच. हां,
विजय.
आई माऊलीचा, आई माऊलीचा, एकवीरेचा.
हां,
आला का राख्या?
एक मिनिट.
दादाच्या कॅमेऱ्यामध्ये बोल. आहे आयलो तो बघ, तो दादा बघ.
माझं नाव विजय हरिश्चंद्र ठाकूर.
हां.
मी श्री खारंगा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, आमचं जो मंडळ आहे खारंगा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, हे आम्ही लहानपणापासून इथे देवीची स्थापना, म्हणजे आपण जेव्हा लहान असतो तेव्हा एखाद्या पुट्ट्यामध्ये जसं देवीचा फोटो ठेवून करतो तशी तिची सुरुवात झाली या मंडळाची.
हां.
त्याच्यानंतर मग त्या देवीचं रूपांतर मोठ्या मूर्तीमध्ये झालं आणि ते नवरात्रोत्सव हा मोठ्या हौशेने आणि मौजेने साजरा केला जातो. त्याच्यानंतर काही भक्तांच्या नवस होते की म्हणजे पूर्ण करण्यासाठी आम्हाला एकविरा जायला लागायचं. त्याच्यानंतर मग असं हे आलं की आपण पालखी काढूया एकविरेची, आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाने आज हा 9वा वर्ष आहे पालखीचा. आणि माझं भाग्य एवढं आहे की ज्या वर्षी पालखी सुरू झाली 2016ला, तेव्हा माझ्या मुलीचा जन्म झाला आणि मी पालखीतून परत परत आलो आहे. आणि त्याच्यानंतर मग आता तुम्ही पालखीचा सोहळा तुम्हाला अनुभवायला भेटेल थोड्या वेळापूर्वी.
हां.
आता इथे आईचं मुकुट ठेवलेलं आहे, पादुका पूजन झालेलं आहे, मुकुट ठेवलेलं आहे.
हां. हां.
त्याच्यानंतर हा मुकुट पालखीमध्ये ठेवण्यात येणार आहे.
हां.
त्याची मनोभावे पूजा अर्चा करून येथील स्थानिक जे मंदिर आहेत, स्थानिक मंदिर आहेत, त्या मंदिरामध्ये येथील ज्या आमच्या महिला मंडळ आहेत, <clears throat> ज्या महिला मंडळ आहेत स्थानिक, त्या इथल्या ज्या मंदिर आहेत तिथे ओटीचा आम्ही ओटी भरतो इकडे स्थानिक जे देवस्थान आहेत तिथल्या.
हां.
आणि त्याच्यानंतर ही पालखी आई एकविरेच्या दर्शनासाठी तारल्या डोंगराला जाणार आहे.
मग ते आता जो आता इथून जी वडातून निघणार, आपल्या गणेशनगरमधून निघणार, मग ते कुठे कुठे स्टे करत जाणार?
ते कसं भाविक आमचे आता वाढायला लागले, त्यामुळे प्रत्येकजण सांगतो की माझ्या घरी येऊ दे, आईचं दर्शन मला होऊ दे.
हां.
त्यामुळे आता आमचं एक स्पॉट नवीन झालं आहे, एक क्रीडा मंडळ म्हणून.
हां.
हा इथे गोविंदा पथक आहे, यश गोविंदा पथक, त्यांनीसुद्धा पालखीसाठी विसावा म्हणून तिथे दिलेला आहे.
हां. हां.
त्या आता इथून जे पालखी निघणार आहे ती यश क्रीडा मंडळ इथे थांबणार आहे. त्याच्यानंतर ती पालखी अष्टविनायक क्रीडा मंडळ, आपलं श्री गणेश झोपडी सेवा मंडळाचं आमचं गणेश मंदिर आहे, तिथे तुम्हाला चांगला अनुभव येईल त्या पालखीचा.
हां.
तिथे भरपूर तुम्हाला म्हणजे बघण्यासारखं असेल ते दृश्य. आणि त्याच्यानंतर ही पालखी अष्टविनायक क्रीडा मंडळ, तिथे गोविंदा पथकसुद्धा आहे अष्टविनायक क्रीडा मंडळ, तिथून साई पालखीसुद्धा जाते. तिथेसुद्धा ह्या पालखीचा तुम्हाला मोठा असा उत्सव साजरा करताना दिसेल.
आता जल्लोष फक्त
जल्लोष फक्त आईचा.
आईचा.
थांब तिथंच थांब, थांब थांब तिथंच थांब, थांब तिथे, येऊ नको पुढं. हा जा जा तू पुढं जा.
येऊ दे. असंच ना बरं. अशी अशी थांब, तिकडून जा.
काशी फिरव. एक काम कर ना, तू त्या साईडला जा ना, इकडे जा, इकडे जा आणायला.
असं आहे ना, मला धक्का लागला.
हे कधी स्टार्ट करणार आहे?
हॅलो, यश क्रीडा मंडळातर्फे सर्वही आईच्या पालखीला आलेल्या सर्वही भाविक भक्तगण तसेच पदयात्रेकरी या सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आज पहिल्या.